दरम्यान पुण्यात पंतप्रधान आवास योजनेचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर पाठवण्यात आलाय. या कार्यक्रमाला Amit Shah, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची उपस्थिती होती. यावेळी शिंदे फडणवीसांनी गृहमंत्री अमित शहांवर स्तुतीसुमनं उधळली आहेत. शिंदे फडणवीसांनी अमित शहांचा उल्लेख पोलादी पुरुष असा केला आहे.
देशाचे कणखर आणि फौलादी विचारांचे गृहमंत्री Amit Shah साहेब, कणखर आणि डॅशिंग गृहमंत्री Amit Shah साहेबांचं या पुण्यनगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या 20 लाख घरांच्या मंजुरीच्या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले भारताचे कणखर गृहमंत्री आणि ज्यांना लोहपुरुष म्हणून ओळखतात ते आदरणीय अमितभाई शहाजी.